विद्यार्थ्यांनी देशसेवेसाठी आपलं योगदान द्यावं असं आवाहन माजी सुभेदार काशीद यांनी केलं. मी कारगिल, लडाख आणि इतर युद्धांमध्ये सुभेदार म्हणून सहभाग नोंदवला होता. शिक्षक म्हणूनही काम केले. देशाच्या संरक्षणासाठी सैनिक जीवाची बाजी लावतात. विद्यार्थ्यांनी देशसेवेसाठी योगदान देण्याची गरज आहे, असं आवाहन भारतीय लष्करातील माजी सुभेदार रावसाहेब काशीद यांनी केलं. SHRIMANTYOGI YUVAK प्रतिष्ठानच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त लिमेवाडी येथील सोनामाता विद्यालयात माजी सैनिकांसमवेत दिवाळी उपक्रम राबवण्यात आला. 150 विद्यार्थ्यांना फराळ वाटप करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मेजर हनुमंत शेट्टी, सरकारी वकील ॲडव्होकेट शीतल डोके, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या जिल्हा उपाध्यक्ष श्रुती गांधी, सोनामाता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुवर्णा अत्रे, प्रतिष्ठानचे संस्थापक महेश कासट आदी मान्यवर उपस्थित होते. माजी सुभेदार काशीद पुढे म्हणाले की SHRIMANTYOGI YUVAK प्रतिष्ठानच्या वतीनं माजी सैनिकांसमवेत दिवाळी हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला, याबद्दल समाधान वाटतं. प्रतिष्ठाननं गेल्या 10 वर्षात सामाजिक बांधिलकी जोपासत विविध कार्यक्रम घेतले, त्यांचं कार्य गौरवास्पद आहे. SHRIMANTYOGI YUVAK प्रतिष्ठानच्या वतीनं 10व्या वर्धापन दिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा 5वा कार्यक्रम घेण्यात आला. प्रतिष्ठाननं विद्यार्थी दत्तक योजना, गोरगरीब वंचितांसाठी मदत, वृक्षारोपण, अन्नदान, शालेय साहित्य वाटप, सॅनिटरी पॅड वितरण, स्टीलची पाणी टाकी प्रदान यासह अनेक उपक्रम घेतले आहेत, अशी माहिती संस्थापक महेश कासट यांनी प्रास्ताविकात दिली. सूत्रसंचालन रमेश बेडगे यांनी केलं, तर आभार जयश्री दोडमनी यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनुश्री कासट, अक्षता कासट, शीला तापडिया, शुभांगी लचके, प्रियंका जाधव, अर्चना बनकर, संतोष अलकुंटे, अभिजित वनकळस, सुरेश लकडे, रेखा फुलारी, अनुराधा जोशी, विजया चव्हाण, राजूदास पवार, अनिल पांढरे, सारिका पवार, जगदेवी कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.